Gargi by P N Gadgil and Sons प्रस्तुत Glamour गाथा.
नमस्कार, स्मृतिगंध प्रस्तुत Glamour गाथाच्या आजच्या भागात मी मधुरा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा, ही ओळ ऐकताच तुमच्या डोळ्यांसमोर नक्की कोण येतं? रंगभूमीवर पहिली सम्राज्ञी कोण असं म्हटलं तर एकच नाव डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. शब्दांचे उच्चार, भूमिकेचा अभ्यास आणि अतिशय बोलका चेहरा आणि जिच्या वावरामुळे रंगमंचही खुलायचा त्या म्हणजे भक्ती बर्वे इनामदार. मराठी रंगभूमीवर सम्राज्ञी म्हणून ओळखली गेलेली अशी ती फुलराणी भक्ती बर्वे. त्यांचा जन्म दहा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा, सांगलीमधला. लहानपणापासूनच नाटक त्यांच्या रक्तातच होतं. म्हणजे गणपती उत्सवातल्या नकलांपासून त्यांची खरं तर सुरुवात झाली आणि मग पुढे त्या रंगभूमीवर रमल्या. सुधा करमरकरांच्या बालनाट्यातही त्यांनी काम केलं. अलाउद्दीन, जादूचा दिवा, वयम मोठम खोटम या बालनाट्यात त्यांनी कामं केली. त्यांची खरी कारकीर्द सुरू झाली ती आकाशवाणीवर. अशोक हांड्यांच्या माणिक मोतीमध्ये त्यांनी काम केलं होतं. वृत्तनिवेदिका म्हणूनही त्यांनी काम केलंय आणि कदाचित ह्यामुळेच त्यांची संवादफेक मराठी रंगभूमीवर आदर्श ठरली. भक्ती बर्वे या फक्त मराठी रंगभूमीवरच नाही तर मराठी, हिंदी, गुजराती या तिन्ही रंगभूमीवर काम करत होत्या. अखेरचा सवाल, अजब न्याय वर्तुळाचा, आधे अधुरे, आई रिटायर होतीये, गांधी आणि आंबेडकर, रंग माझा वेगळा, रातराणी या प्रत्येक नाटकात त्या पूर्णपणे मिसळून जायच्या, भूमिका कितीही लहान असली तरीही. आणि इथूनच सुरू झालं तिचं रंगभूमीवरचं राज्य. नसरुद्दीन शहा एकदा म्हणाले होते की भक्तीसारखी अभिनेत्री ही मी पाहिलेली फक्त भारतीयच नाही तर आंतरराष्ट्रीय रंगभूमीवरही सगळ्यात उत्तम आहे. आणि म्हणूनच जाने भी दो यारो करताना त्यांनी भक्ती बर्वेंचं नाव सुचवलं. साल एकोणीसशे पंच्याहत्तर, रवींद्र नाट्य मंदिर, इंडियन नॅशनल थिएटरची निर्मिती, पुल लिखित आणि दिग्दर्शित नाटक ती फुलराणी. जॉर्ज बर्नार्ड शॉ यांच्या पिग्मॅलियनचं पुलंनी केलेलं मराठी रूपांतर, पण त्या रूपांतराला अमर केलं ते भक्ती बर्वे यांनी. त्यांनी साकारलेली मंजुळा फक्त रंगमंचावरची व्यक्तिरेखा नव्हती, ती भक्ती बर्वेंची ओळख झाली. एक हजार एकशे अकरापेक्षा जास्त प्रयोग झाले त्याचे. कुठली अभिनेत्री परत ह्या पातळीपर्यंत स्पर्श करू शकली नाही असं म्हणतात. नाना पाटेकर एका ठिकाणी म्हणाले होते की हा पाच फुटाचा अभिनयाचा डोंगर पार करणं फार कठीण आहे. मी आत्तापर्यंत तीन नाटकं तिच्याबरोबर केली आहेत, पण एकदाही तिची बरोबरी मला करता आली नाही.
भूमिकेसाठी अभ्यास करण्याची त्यांची तयारी फार विलक्षण होती. त्यांनी केलेला बहिणाबाई हा सांगीतिक कार्यक्रम आधीच्या पिढीतल्या जाणकार लोकांना नक्कीच माहीत असेल. या भूमिकेसाठी त्यांनी अहिराणी बोली शिकून घेतली. जात्यावर ओवी गाणाऱ्या महिलांसोबत वेळही घालवला. जाने भी दो यारो, चौरसिया की माँ हे मोजून दोनच चित्रपट त्यांनी केले, पण त्यांच्या कारकिर्दीची ओळख ही रंगभूमीच राहिली. अभिनय करतानाच त्यांची भेट झाली हिंदीतील लोकप्रिय अभिनेते शफी इनामदार यांच्याशी. ये जो है जिंदगीमुळे ते घराघरात प्रसिद्ध होते. दोघांचं लग्न झालं, परंतु आयुष्याने अचानक कलाटणी घेतली. तेरा मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी शफी इनामदार यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं आणि या धक्क्यानंतर काही काळ भक्ती बर्वे पडद्यापासून दूर गेल्या. नंतर घरकुल या मालिकेतून त्या परत आल्या आणि पुन्हा प्रेक्षकांनी त्यांना मनापासून स्वीकारलं. दोन हजार एक मध्ये वाईमध्ये एका महोत्सवासाठी त्या गेल्या होत्या आणि योगायोगाने शाहीर साबळे तिथेच होते. शाहिरांची कन्या चारुशीला साबळे यांनी ही आठवण सांगितली की शाहिरांना भक्ती बर्वे अगदी बाबांसारखंच मानत असे. त्यावेळी ते वाईपासून जवळ असलेल्या त्यांच्या गावी होते आणि निघण्याआधी शाहिरांनी भक्ती बर्वेंना रात्रीचा प्रवास करू नकोस, सकाळी जा अशी प्रेमळ सूचनाही केली. पण काही अपरिहार्य कारणामुळे त्यांना मुंबईला जायचंच होतं. त्या निघाल्या आणि त्यातच त्यांच्या गाडीला अपघात झाला. काही क्षणात मराठी रंगभूमीची फुलराणी कायमची निघून गेली. मराठी नाट्यसृष्टीसाठी ही हानी भरून न येणारी होती. मराठी नाट्यमंचावर एकच वाक्य आजही ऐकू येतं, ती फुलराणी पुन्हा होणे नाही. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि स्मृतिगंधला जरूर सबस्क्राईब करा.